महत्वाची घडामोड, मी दोनदा मतदान केलं नाही अझहर शब्बीर शेख. तर आशिष शेलार यांनी आरोप केलेले हे अझहर शब्बीर शेख हे समोर आले. तर टीव्ही नाईन मराठीवर येऊन ते या संदर्भात सांगतायत, माझ्या नावात सुधारणा केली, निवडणूक आयोगानं दोन्ही नावं मतदार यादीत ठेवली असं शेख यांचं म्हणणं आहे. पटोले यांच्या मतदारसंघात मुस्लिमांची चारशे सत्याहत्तर दुबार मतं असल्याचा आरोप आशिष शेलार यांनी केला होता. साकोलीमध्ये दुबार मतदारांची आकडेवारी सांगत आशिष शेलार यांनी आरोप केला होता. काही नावं त्यांनी दाखवली होती, त्यातलं एक नाव होतं अझहर शब्बीर शेख.
यादीत नाव एकसारखे व मतदार ओळख क्रमांक आणि पत्ता वेगळा. मतदारसंघ आहे साकोली विधानसभा. अझहर शब्बीर शेख, त्या यादीतला अनुक्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव. आता यादी क्रमांक जी आहे ती सत्त्याण्णव मध्ये त्याचा एकशे अठ्ठ्याण्णव आहे. त्याच मतदारसंघातला यादी क्रमांक अठ्ठ्याण्णव मध्ये त्याचा अनुक्रमांक सहाशे साठ आहे, अझहर शब्बीर शेख. म्हणजे आता मतदार यादी क्रमांक वेगळा, मतदानाच्या कार्डाचा क्रमांक वेगळा, मतदारातला अनुक्रमांक वेगळा, मतदार यादी क्रमांक वेगळा, माणसं तीच साधर्म दिसणारी. हेच तौफिक शाहनवाज आलम सिद्दीकी आणि अन्य पुरावे आहेत. हा तिसरा वर्गीकरणाचा भाग आहे. आमचे ग्रेट नाना पटोले साकोलीतनं निवडून आले दोनशे आठ मतांनी. त्यांच्याच मतदारसंघामध्ये मुस्लिम दुबार मतदार चारशे सत्याहत्तर. करायचं काय?
ते नाव करेक्शन करायसाठी म्हणजे केलं होतं मी इलेक्शन कार्डमध्ये, तर त्यांनी कसं आहे नाव करेक्शन करून करून दिलं होता, पण जो जुनावाला माझा इलेक्शन कार्ड होता त्याच्यामध्ये त्यांनी ते आता निवडणूक आयोगाने ते डिलीट केलं आहे की नाही ते मला काही आठवण नाही, पण माझ्याकडे जो दुसरा नवीन इलेक्शन कार्ड आला आहे मी त्याच्यावरच एक एक मतदान करतो.
आपण मतदान केले होते, किती मतदान केले होते?
एक एकच.
अं, हे अं, चुकी कोणाची आहे?
ही निवडणूक आयोगाची याच्या म्हणजे चुकी आहे त्यांची, निवडणूक आयोगांची.